नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. सर्वात आधी तुम्हाला रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज मी तुम्हाला 3 प्रकारचे पेढे घरच्याच साहित्यात कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर आपण रक्षाबंधनसाठी मिठाई नेतो ना, तर बाहेरची मिठाई नेण्यापेक्षा अशी घरातच बनवून न्या. तर त्याकरता व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात आधी आपण गुलकंदचे पेढे बघणार आहोत. तर त्यासाठी थोडेसे आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहे. काजू, बदाम, पिस्ता आणि मगजबिया मी ह्या भाजून घेतले आहे. तर थोडे थोडे घ्यायचे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर त्याच पॅनमध्ये आपल्याला परत 2 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. आधी 1 चमचा तूप टाकून मी ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहे. तूप गरम झालं की आपल्याला त्यामध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला हा घरीच खवा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला झटपट खवा कसा बनवायचा तर ते बघणार आहोत आपण. तर आपण एका कपाचं किंवा तुम्ही वाटीचं प्रमाण घ्या. तर इथे मी 1 कप आहे त्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तर 1 कप आपण दूध घेतलेलं आहे. तर दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आधी, आणि त्यामध्ये आपल्याला आता इथे 3 चमचे साखर टाकून घ्यायची आहे. हे जे प्रमाण मी दाखवलेलं आहे ना, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर याचे पेढे खूप छान होतात आणि झटपट होतात. तर गुलकंदचे पेढे हे खायलाही चांगले लागतात आणि आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहे. तर ह्याच वाटीप्रमाणे मी इथे milk powder 2 cup milk powder घेतली आहे. तर असा झटपट खवा तुम्ही बनवू शकता. दूध आटवायला खूप वेळ लागतो ना, आणि तुम्हाला घाई असेल तर असा झटपट खवा बनवा. अगदी ओरिजिनल खवा लागतो ना, अगदी तसाच लागतो. तर बघा 5 ते 6 मिनिटं आपल्याला हा खवा बनवायला लागतो. तर असं कंटिन्यू आपल्याला हलवत राहायचं आहे. पॅनपासून असा सुटला पाहिजे, म्हणजे आपला खवा तयार झाला असं समजायचं. आणि एका प्लेटमध्ये काढून आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. जर तुम्हाला घाई असेल तर अर्धा तासातच बनवायचे असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, आणि नॉर्मल बनवायचे असेल तर तुम्ही बाहेर 1 ते 2 तास थंड करायला ठेवा. आता इथे मी 1 चमचा मी इथे गुलकंद घेतला होता, त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूटची पावडर मी करून घेतली होती, जाडसर पावडर करून घ्यायची, ती त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जशी बसेल तशी टाकायची, पण मी पूर्ण टाकलेली आहे, पूर्ण बसलेली आहे. इथे आपला खवा सुद्धा थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी ओरिजिनल खव्यासारखाच हा खवा दिसत आहे. तर आता याचे आपण पेढे बनवून घेऊ. तर गुलकंद जो घेतले, गुलकंदचा आपल्याला स्टफिंग करायचा आहे. तर आपल्याला छोटे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि त्याची पारी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मोदकाची कशी पारी बनवतो अगदी तशीच पारी बनवून घ्यायची आणि त्यामध्ये ते स्टफिंग थोडं थोडं करून आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आणि जसा पेढ्याला आकार देतो ना, अगदी तशाच प्रकारचा पेढ्याचा आकार द्यायचा.
आणि त्याला एका काट्याने आपल्याला असे डिझाईन करून घ्यायचे आहे. तुम्ही कशी डिझाईन करू शकता, सुरीने सुद्धा करू शकता, पण मी ते काट्याने केली आहे. आणि थोडासा खवा उरला आहे ना, त्यामध्ये जो उरलेला गुलकंद आणि ड्रायफ्रूट आहे ना ते टाकून घेतलेले आहे. थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही सगळं मिक्स करून आपल्याला अशा सुद्धा पद्धतीने तुम्ही हे पेढे करू शकता. पण जे आपण स्टफिंग भरतो ना ते पेढे दिसायला छान दिसतात आणि हे थोडेसे आपल्याला काळपट तुम्हाला दिसणार आहे, पण खायला अप्रतिम लागतात. तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे तुम्ही दूध पावडरपासून असे बनवलेले आहे. तर अशा प्रकारे काट्याने किंवा सुरीने त्याला कट करून घ्यायचे आणि अशी डिझाईन बनवून घ्यायची. तर अशा प्रकारे आपले तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते. तर आता आपण दुसरा पेढा जो बनवणार आहोत तर तो चण्याच्या पिठाचा पेढा आपल्याला बनवायचा आहे. तर चण्याच्या पिठापासून कधीही कोणी पेढा बनवला नसेल तर त्यासाठी मी इथे त्याच कपाप्रमाणे 1 कप तूप घेतलेलं आहे आणि 1 कप चण्याचं पीठ आपल्याला मंद गॅसवर आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त लालसर करायचं नाही, फक्त थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. म्हणजे 5 ते 6 मिनिटं आपल्याला मीडियम गॅसवर भाजायला लागतात. आता त्याच कपाप्रमाणे अर्धा कप मी इथे मिल्क पावडर टाकलेली आहे. आता इथे गॅस बंद करूनच आपल्याला ही पुढची प्रोसेस आहे ना ती करायची आहे. आणि इथे मी काजूची पावडर 1 कप घेतलेली आहे. एकदम बारीक करून घ्यायची, पण मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला ही पावडर बनवून घ्यायची आहे. आणि इथे मी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकलेला आहे. अशा प्रकारे हे सर्व साहित्य आपल्याला ह्या गरम चण्याच्या पिठातच टाकून घ्यायचं आहे. आता हे थंड होईपर्यंत आपण इथे एक चाचणी बनवून घेऊ. तर 1 कप मी साखर घेतली आहे आणि 1 कप पाणी घातलेलं आहे. आता इथे आपल्याला एक चाचणी किंवा एक तारी अशी पाक करायचा नाही, फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. बिलकुल चिकट वगैरे करायची नाही. आणि इथे गॅस लगेच बंद करायचा. आणि आपण जो चण्याचा पिठाचा बॅटर केलेला आहे ना त्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा पॅन आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे, गॅस चालू करायचा आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या राहणार नाही. अशा प्रकारे हलवत राहा, जेणेकरून आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी 10 ते 12 मिनिटं लागणार आहे. तर अशा प्रकारे हे कढईपासून सुटलं पाहिजे आणि एका वाटीत घेऊन बघायचं. तर आपला पेढा थंड झाल्यानंतर होतो आहे की नाही हे बघण्यासाठी एका वाटीत घेऊन बघा, हाताला चिटकलं नाही पाहिजे, म्हणजे आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. तर आपला इथे बॅटर आता तयार झालेलं आहे. एकाच तुम्ही कुठलाही ट्रे वगैरे घ्या किंवा तुमच्याकडे बर्फीचं एखादा मोल्ड असेल ना त्यामध्ये तुम्ही टाकून घ्या. तर हे पेढे जे बनवणार आहोत ना ते हाताने बनवणार नाही, तर एका भांड्यामध्ये आपल्याला टाकून हे सेट करायला ठेवायचं. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, असं स्पॅच्युल्याने पसरवून घ्या. खूप झटपट असे हे पेढे तयार होतात आणि खायला तर तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे चण्याच्या पिठाचे पेढे आहे. तर बघा आता इथे मी फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतली आहे. तुम्ही याला बर्फी सुद्धा म्हणू शकता. तर अशा प्रकारे माझ्याकडे साचे होते, तर त्यांनी मी हे पेढे पाडून घेतलेले आहे. असे तुमच्याकडे गोल असेल तर गोलनी सुद्धा करा किंवा तुमच्याकडे बाटलीचं बूच असेल ना तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. पण असे हार्ड शेपचे बघायलाही चांगले वाटतात आणि कुणाला देताना सुद्धा खूप सुंदर दिसतात. तुम्हाला देताना वाटणार सुद्धा नाही की तुम्ही हे मिठाईच्या दुकानातून आणले आहे की घरीच बनवलेले आहे. खायला तर अप्रतिम टेस्ट लागते. यामध्ये 2 ते 4 चमचे मी इसेन्स थेंब मी इथे इसेन्स सुद्धा टाकलेला आहे, तर ते मी सांगायला विसरली होती. तर बघा यावर थोडेसे आपण ड्रायफ्रूटची गार्निशिंग करून घेऊ. अशा प्रकारे आपले चण्याचे पेढे सुद्धा तयार झालेले आहे. तर आता पुढची जी रेसिपी आपण बघणार आहोत तर ती आपण तर बघा आपले हे पेढे सुद्धा तयार झाले आहेत. दुसरी आता रेसिपी बघूया. तर आपण तीळ आपले तीळ असतात ना तर त्याच्यापासून आपण पेढे बनवणार आहोत. तर तिळाचे पेढे आधी कोणीही केले नसेल तर बघा 1 वाटी मी इथे गावरान तीळ घेतलेले आहे. अनपॉलिश तीळ घ्यायचे शक्यतो हे पौष्टिक असतात. तर पॉलिश केलेल्या तिळांमध्ये कुठलाही जीवनसत्व काहीच राहिलेलं नसतं, म्हणून शक्यतो असे गावरान आणि अनपॉलिश तीळ घ्यायचे. हे 4 ते 5 मिनिटं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचे. असे तडतडायला लागले की काढून घ्यायचे. आणि तीळ थंड झाल्यानंतर त्याच वाटीप्रमाणे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तीळ आणि गूळ आपल्याला एकत्रच मिक्सरला दळून घ्यायचे, अशी पावडर करून घ्यायची. आता इथे आपल्याला 1 वाटी मी मिल्क पावडर घेतली आहे आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे दोन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्याच्या गोठुळ्या राहणार नाही अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. चमच्याने किंवा स्पॅच्युल्याने कशाने तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे घट्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त दूध टाकायचं नाही, नाहीतर आटवायला वेळ लागतो. आता एका पॅनमध्ये आपल्याला हे दूध टाकून घ्यायचं आहे. आता हे आपण थोडंसं आटवून घेऊ आधी आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप घेताना कधीही कुठलेही पेढे करतात ना शक्यतो गावरान तूपच घ्यायचं. डालडाने चिकट होतात पेढे, म्हणून कधीही डालडा वापरायचा नाही पेढ्यांसाठी. आता तूप टाकल्यानंतर आपण जे तीळ आणि गूळ दळला होता ना तो टाकून घ्यायचा आहे आणि आता कंटिन्यू हलवत राहायचं आहे. आता तुम्हाला कोरडं वाटत असेल तर थोड्या वेळाने आपोआप त्याचा पाक तयार व्हायला लागतो आणि आपलं बॅटर हे पातळ व्हायला लागतं. त्यानंतर आपल्याला हे 6 ते 7 मिनिटं कंटिन्यू हलवत राहायचं आहे. मध्ये बिलकुल आपल्याला हलवायचं बंद करायचं नाही, नाहीतर तुमचे जे बॅटर आहे ना त्यामध्ये गुठळ्या होतील आणि पेढे हे मऊ लुसलुशीत होणार नाही, एकसारखे होणार नाही. हे जे तिळाचे पेढे आहे ना अगदी तुमच्या खव्याच्या पेढ्यांसारखेच लागतात. खाल्ल्यानंतर तुम्हाला बिलकुल कळणार नाही की हे तिळाचे पेढे आपण खात आहे. आणि कुणालाही अशी मिठाई जर तुम्ही भावांना नेली ना तर भाऊसुद्धा खुश होतील आणि घरच्या साहित्यात आपण असे हे पेढे किंवा मिठाई बनवू शकता तुम्ही. आता यामध्ये 2 ते 3 थेंब मी इसेन्स टाकलेला आहे.
आणि थोडीशी आपण वेलचीची पावडर टाकली, 1 चमचा वेलची पूड टाकून घ्यायची आणि नंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कढईपासून अशी वेगळी झाली पाहिजे बॅटर. आता शाईनसाठी मी पुन्हा थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. तूप एकदम टाकायचं नाही, नाहीतर एका बाजूला तूप होतं आणि एका बाजूला बॅटर होतं, म्हणून थोडं थोडं करून आपल्याला तूप यामध्ये टाकत राहायचं आहे मध्ये मध्ये. असे एकूण मी 3 चमचे तूप वापरलेलं आहे. तर बघा आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे. आता थोडा वेळ थंड व्हायला ठेवू, 10 ते 12 मिनिटं थंड करून घ्यायचं आणि हाताला आपल्या करता आले पाहिजे पेढे, अशा प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. हाताला तूप लावून थोडेसे आपण असे गोल गोल पेढ्याचा आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे पेढे सुद्धा आपले तयार होत आहे. नेहमी तेच पेढे, बाहेरचे पेढे खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही असे झटपट पेढे कधी तुम्हाला जरी सण नसेल किंवा कुणाला द्यायचे नसेल तरी तुम्ही असे पेढे बनवू शकता. सुरीने असे कट देऊन त्याला अशी वेगवेगळी डिझाईन बनवू शकता. तुम्ही काट्या चमच्याने सुद्धा तुम्ही अशी डिझाईन पेढ्यांवर बनवू शकता किंवा तुम्हाला प्लेन हवे असेल तर तुम्ही प्लेनने सुद्धा बनवा. तर बघा अशा 2 प्रकारचे मी तुम्हाला बनवून दाखवले आहेत आणि तिसरी एक सोपी पद्धत सुद्धा मी तुम्हाला अजून एक दाखवणार आहे, झटपट होणारी. तर बघा असा एक गोळा करून घ्यायचा, त्याला लांबसर असे लांब करून घ्यायचा आणि असा मध्ये दाबायचा. हा तर खूपच झटपट होतो, याला वेळ सुद्धा लागत नाही. तर याला सुद्धा आपण आता सुरीने कट मारून घेऊया. असे कट मारल्यामुळे तुम्हाला कळणार सुद्धा नाही की हे मार्केटचे पेढे आहे की आपण हे घरातच बनवलेले आहे. पाहुणे आल्यानंतर सुद्धा तुम्ही असे पेढे बनवू शकता, अगदी अप्रतिम लागतात खायला. तर तुम्ही बघू शकता आपले तिन्ही प्रकारचे पेढे तयार झालेले आहे. तर असे पेढे तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळे पेढे अप्रतिम लागतात. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ज्या माझ्या कुठल्याही नवीन रेसिपी येतील त्या सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. आणि माझे जे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते हे तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you, धन्यवाद.